कोल्हापूरच्या गंगावेस तालमीतला सिकंदर शेख. नाव ऐकलं की डोळ्यासमोर येतं धिप्पाड शरीर, प्रचंड ताकद आणि आखाड्यात येणाऱ्या प्रत्येक पैलवानाला चितपट करणारा पैलवान. मागच्याच वर्षी महाराष्ट्र केसरी या स्पर्धेमध्ये सिकंदर शेखवर अन्याय झाला म्हणून महाराष्ट्रभर सोशल मीडियावर संताप व्यक्त केला जात होता आणि यानंतर पुढच्याच वर्षी सिकंदर शेखनं महाराष्ट्र केसरीचं मैदान मारलं. केसरीच्या रंगणात त्याने आपलं राज्य केलं आणि पुढं रुस्तमे हिंद बनून महाराष्ट्राचं नाव देशभर पोहोचवलं. पण याच महाराष्ट्राच्या रांगड्या पैलवानाबाबत पंजाबमधून एक धक्कादायक बातमी आली आहे. पंजाबच्या मोहालीतून सिकंदर शेखला अटक करण्यात आली आहे. का तर शस्त्र तस्करी आणि त्याही पुढे जाऊन त्यांचं कनेक्शन एका कुख्यात पपला गुज्जर गँगशी जोडलं जात आहे. एका क्षणात महाराष्ट्राचा लाडका पैलवान असणारा हिरो होऊन विलनच्या भूमिकेमध्ये कसा गेला? हे सगळं इतकं सहज आहे का? जितकं दिसतंय तितकं सोपं आहे का? सिकंदरवर आरोप आहेत की तो शस्त्रांच्या आंतरराज्य पुरवठा साखळीमध्ये फ्रंट म्हणून काम करत होता. तर दुसरीकडे त्याचे वडील आणि चाहत्यांचं म्हणणं आहे की सिकंदरला फसवलं गेलं आहे, त्याला अडकवलं गेलं आहे. एक पैलवान शस्त्रांच्या दलदलीमध्ये कशा प्रकारे ढकलला गेला, यामागे कोणाचा हात आहे? महाराष्ट्र केसरी असणारा पैलवान सिकंदर यामध्ये अडकला गेला आहे की अडकवला गेला आहे? पंजाबच्या भूमीमध्ये त्याच्यासोबत नेमकं काय घडतंय आणि पपला गुज्जर गँग आहे तरी काय ज्याच्याशी सिकंदरचं कनेक्शन जोडलं जात आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जनता महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. पंजाबच्या मोहाली पोलिसांच्या CI टीमला एक माहिती मिळाली की उत्तर प्रदेशातून दानवीर आणि बंटी हे कुख्यात दोन गुन्हेगार मोहालीकडे येणार आहेत. त्यांच्याजवळ शस्त्र आहेत आणि ही शस्त्र ते सिकंदर शेख या नावाच्या व्यक्तीला देणार आहेत. इतकंच समजतात पोलिसांनी आपली पथके तयार केली. CI टीमनं लगेच सापळा रचला आणि मोहालीच्या एअरपोर्ट चौकाजवळ स्वीट शॉपच्या परिसरामध्ये पोलिसांनी रिसर्फपणे फिल्डिंग लावली. याच ठिकाणी या तिघांचा व्यवहार होणार होता आणि मग अगदी ठरल्याप्रमाणे ते एका जागेवर पोहोचले, पण त्याआधीच पोलिसांनी त्यांना घेरलं आणि दानवीर, बंटी आणि सिकंदर या तिघांना देखील पोलिसांनी जेरबंद केलं. पुढे तपास सुरू झाला आणि पहिल्याच फेऱ्यामध्ये धक्कादायक माहिती पोलिसांनी दिली. दानवीर आणि बंटी यांनी सिकंदरला दोन पिस्तूल देण्यासाठी पंजाबमध्ये बोलावलं होतं आणि ती शस्त्र त्यांच्या गाडीमधून जप्त करण्यात आली. यानंतर पोलिसांनी चौकशी सुरू केली आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार यामधली जी दोन पिस्तूल होती ही सिकंदर पुढे कृष्णा उर्फ हॅपी गुजर नावाच्या एका व्यक्तीला देणार होता. 24 तारखेला पोलिसांनी सिकंदर, दानवीर आणि बंटी या तिघांना अटक केली, तर 26 तारखेला त्यांनी हॅपी गुजरला देखील आपल्या ताब्यात घेतलं आणि या प्रकरणात खरा हात हा पपला गुज्जर गँगचा आहे अशी देखील माहिती पोलिसांनी दिली. या सगळ्यात महत्त्वाचा डोवा ठरला तो म्हणजे दानवीर. हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान या तीन राज्यामध्ये त्याच्यावर चोरी, ATM फोडणं, दरोड्याचा प्रयत्न करणं, खून, आर्म्स ॲक्ट अशी गंभीर गुन्ह्यांची नोंद होती. तो उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये प्रचंड प्रमाणात सक्रिय होता. तिथूनच शस्त्र आणणं आणि पंजाबमध्ये विकणं हा त्याचा धंदा होता. यावेळेस त्यानं सिकंदरला पिस्तूल द्यायचं ठरवलं होतं, परंतु हा पूर्ण प्लॅन सक्सेस होण्या अगोदरच फसला होता. दानवीर सोबत बंटी आणि हॅपी गुजरवर देखील मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल आहेत.
हे तिघेही पपला गँगशी थेट जोडले गेलेले आहेत. आता यात सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे याच गँगशी सिकंदर शेखचं नाव सुद्धा जोडलं जात आहे. सिकंदर शेख हा कोल्हापूरच्या गंगावेस तालमीतील एक नामांकित पैलवान. धिप्पाड शरीर, चपळ हालचाली आणि आखाड्यात समोर आलेल्या प्रत्येक प्रतिस्पर्ध्याला धूळ चरायची सवय असलेला पैलवान. उलट पैलवान म्हणून समाजात त्याची एक मोठी प्रतिष्ठा होती. एकही गुन्हा त्याच्यावर नोंद नव्हता. यासोबत त्याचं नाव गुन्हेगारी रेकॉर्डवर आजपर्यंत कधीही आलं नव्हतं आणि याचाच फायदा पपला गुज्जर गँगने घेतला. सिकंदर या राज्यातून त्या राज्यात जाण्यासाठी त्याच्यावर कुठलाही संशय येत नव्हता. यासोबत त्याची कोणतीही पोलीस चौकशी होत नव्हती, यात शंकाच नव्हती. त्यामुळं आता या गँगसाठी तो एक परफेक्ट फ्रंटमॅन बनला आहे आणि हे सुद्धा पोलिसांनी सांगितलं आहे. सिकंदर शेखनं या गँगसाठी शस्त्रांची खरेदी आणि पोहोचवण्याचं काम हाती घेतलं होतं असं पोलीस सांगतात. यासोबत त्याची असलेली कुस्तीगिरी ही ओळख या गँगसाठी एक कव्हर आयडी बनली आणि आता या चौघाच्या अटकेनंतर संपूर्ण गँगचं नेटवर्क हळूहळू उघडं होईल आणि यासोबत पपला गँगचं रॅकेट केवळ शस्त्र विक्रीपुरतं मर्यादित नाही, तर त्यामागे आणखी मोठे व्यवहार, आणखीनही अनोळखी चेहरे आहेत असं पोलिसांचं मत आहे. आणि त्यामुळेच आता या सगळ्यांच्या मनात प्रश्न आला तो म्हणजे पैलवान सिकंदर शेख या गुन्हेगारी जगामध्ये खरंच भाग आहे का, की कोणीतरी मोठ्या खेळात तो एक प्यादा बनला होता? पण प्रश्न हा पडतो की एक नावाजलेला कुस्तीगीर तो पपला गँग गुजर सारख्या कुख्यात टोळीसोबत कसा गेला असेल? उत्तर शोधायचं असेल तर आपल्याला अगोदर या गँगचा इतिहास बघावा लागेल, तो म्हणजे विक्रम गुज्जर उर्फ पपला गँगचा. पपला मुळात हरियाणाचा, कधी काळी तो कुस्तीगीर होता. त्याचं आयुष्य हे आखाड्यात सुरू झालं, परंतु नंतरचं आयुष्य हे जेलमध्ये गेलं. लहानपणापासूनच त्याला कुस्तीचं वेड होतं. तो शक्ती गुज्जर एका नावाच्या प्रसिद्ध पैलवानाकडे जाऊन कुस्ती देखील शिकला होता, परंतु तो पैलवान नाही तर त्याने आखाड्याऐवजी जिम सुरू केली आणि जिममधूनच तो स्वतःचा उदरनिर्वाह भागू लागला. इथंच तो लोकांना शिकवायचा आणि लोकांचा गुरु देखील झाला. परंतु शक्ती गुज्जरबद्दल प्रचंड आदर या पपलाच्या मनामध्ये होता. परंतु 2014 मध्ये सगळं बदलून गेलं. शक्ती गुज्जरचा हरियाणाच्या संदीप फौजीसोबत राडा झाला आणि याच राड्याचा शेवट एका गोळीबारात झाला, ज्यामध्ये शक्ती गुज्जर ठार झाला. संदीप फौजीनं शक्ती गुज्जरला खून केला आणि हीच शक्ती गुज्जरच्या मेहण्याच्या म्हणण्यानुसार तेव्हाच पपलानं शपथ घेतली की मी याचा बदला घेणार आणि त्यानंतर त्यांचा इतिहास सुरू झाला तो म्हणजे बदल्यांचा प्रवास. आणि इथंच पपलानं सगळं ठरवलं की आता शक्ती गुज्जरला मारून टाकायचं आणि या पाठीमागं हात आहे तो चिकू गँगचा. आणि म्हणजे यामध्ये आता दुहेरी सूड होता, एक संदीप फौजीचा आणि दुसरा चिकू गँगचा. त्यासाठी पपलाने काय केलं तर अगोदर डॉक्टर गँग जॉईन केली, तिथं त्यांनी माहिती गोळा केली आणि मग 2015 मध्ये पपलानं संदीप फौजीचा खात्मा केला. पण पुढे एवढ्यावर तो थांबला नाही, तर त्यांनी फौजीच्या आईला, मामाला आणि आजोबाला देखील संपवलं. या घटनेनंतर पपला गुजर हे हरियाणाच्या गुन्हेगारी क्षेत्रामध्ये मोठं नाव झालं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर 4 हत्येचे आरोप लागले आणि पोलिसांनी त्याला अटक देखील केली. परंतु 2017ला पपलाला कोर्टात हजेरीसाठी नेत असताना तिथूनच पोलिसांच्या तावडीतून तो पळून गेला. तिथं पपलाच्या साथीदारांना पोलिसांवर गोळीबार केला आणि यामध्येच पपला पळून जाण्यामध्ये यशस्वी झाला. त्यानंतर तो सोशल मीडियावर मात्र प्रचंड प्रमाणात ऍक्टिव्ह झाला आणि त्याचे साथीदार हे बंदुका, रायफल, धमक्या याचे पोस्ट करू लागले, व्हायरल करू लागले आणि हळूहळू हरियाणाच्या सीमा देखील त्यांनी पार केल्या. त्यांचा दबदबा पंजाब, राजस्थान, दिल्लीपर्यंत पसरला. हत्या, दरोडे, खंडणी, धमकावणं या अशा गोष्टी त्यांच्यासाठी रोजच्या झाल्या आणि या टोळीचा मुख्य व्यवसाय होता तो म्हणजे शस्त्रांची तस्करी करण्याचा. आणि या शस्त्रांच्या खेळीतून पुढे पपलाने आपली मक्तेदारी आणि आपलं वर्चस्व निर्माण केलं होतं. परंतु या पपलाला एक सवय होती, ती म्हणजे बदला घेतल्याशिवाय तो स्वस्थ बसत नव्हता. 2019 मध्ये पपलाला समजलं की चिकू गँगचा म्होरक्या हा राजस्थानमध्ये हजेरी लावण्यासाठी येणार आहे. लगेच तो तिकडे निघाला, पण त्याच्याजवळ 32 लाखांची रोख कॅश होती. इतकी मोठी कॅश पाहून पोलिसांनी त्याला अडवलं आणि त्याला आपल्या ताब्यात घेतलं. त्याला एका पोलीस चौकीमध्ये नेण्यात आलं. मात्र दुसऱ्याच दिवशी पपलाच्या गँगच्या मेंबर्सनी 47 असल्यासारख्या बंदुकांनी त्या पोलीस स्टेशनवर हल्ला चढवला आणि पपलाला तिथून सोडून घेऊन गेले. ज्यावेळी पोलीस चौकीतून त्याला सोडून नेलं गेलं त्यानंतर पपलावर 3 लाखांचं बक्षीस देखील घोषित करण्यात आलं. पोलिसांच्या नाकावर टिचून या सुटकेनं गुन्हेगारी क्षेत्रामध्ये तो एक ब्रँड बनून सुटू लागला. परंतु तो आता एक वॉन्टेड होता आणि त्याच्या तपासासाठी संपूर्ण पोलीस त्याच्या मागावर होते. म्हणून त्यांनी राजस्थान सोडलं, पंजाब सोडलं, हरियाणा सोडलं आणि थेट तो महाराष्ट्रात आला आणि कोल्हापुरामध्ये नाव बदलून राहू लागला. इथे एका जिममध्ये तो जायचा. तिथेच एका जिम ट्रेनर मुलीशी त्याची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. मात्र तिला पपलाविषयीची खरी ओळख नव्हती. दरम्यान पपला मात्र आपली गँगची सर्व कामे इथूनच करत होता. सुपारी घ्यायची, वाजवायची, खंडणी घ्यायची, धमक्या द्यायच्या आणि महत्वाचं म्हणजे शस्त्रांचा व्यापार चालूच होता. शेवटी पपला हा कोल्हापुरात असल्याची देखील माहिती पोलिसांना मिळाली आणि मग पोलिसांनी सापळा रचला आणि पपलाला त्याच्या गर्लफ्रेंडच्या फ्लॅटवरून पोलिसांनी उचललं. त्यावेळी त्यांनी पपलाच्या गर्लफ्रेंडला सुद्धा ताब्यात घेतलं होतं. पण तिच्याची चौकशी केली, पण तिने सांगितलं की त्यांनी माझ्यापासून खरी ओळख लपवली होती. त्यानंतर महिनाभरातच पपलाच्या गर्लफ्रेंडला देखील सोडण्यात आलं. पण त्यानंतर पपलावर मात्र मोठ्या प्रमाणात खटले भरले गेले. तपास एवढा कडक होता की पोलिसांनी पपलाबद्दल पान देखील हलणार नाही त्याच्या आजूबाजूचं याची पूर्ण काळजी घेतली. शेवटी कोर्टाने पपलाला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. पण तरीही त्याची गँग मात्र अजूनही ऍक्टिव्ह आहे. हरियाणा, राजस्थान, पंजाब, दिल्ली या 3 ते 4 राज्यामध्ये पपला गुज्जर गँग ही अजूनही सक्रिय आहे. प्रश्न हा आहे की या सर्व गँगचं नेटवर्क सिकंदर शेख पर्यंत कशा प्रमाणे पोहोचलं? तो या शस्त्र व्यवहाराचा भाग कसा बनला की या सगळ्या गुन्हेगारी खेळात तो फक्त एक प्यादा बनून ठरला आहे? सिकंदर शेखचं नाव जेव्हा पंजाबमध्ये शस्त्र तस्करीच्या प्रकरणामध्ये आलं तेव्हा सगळ्यांना धक्का बसला, कारण हा तोच सिकंदर आहे की ज्यानं लाल मातीवर घाम गाळून महाराष्ट्राचं नाव देशभर केलं आणि महाराष्ट्राला त्याचा अभिमान होता. पण प्रश्न हा आहे की हाच तो सिकंदर आहे ना की त्याला कोणीतरी यामध्ये अडकवलं आहे? सगळं समजून घ्यायचं असेल तर आपल्याला एक आधी गोष्ट समजून घ्यावी लागेल, ती म्हणजे पंजाबच्या गुन्हेगारी जगतामध्ये सर्वात चर्चेत असलेलं नाव म्हणजे पपला गुज्जर गँग.
ही पपला गुज्जर गँग हरियाणापासून पंजाब, राजस्थान, दिल्लीपर्यंत पसरलेलं एक मोठं जाळ आहे आणि या गँगचं मुख्य टार्गेट आहे पंजाबमध्ये शस्त्र तस्करी. पैसा, वर्चस्व, दबाव आणि बदला या गोष्टींसाठी ही गँग प्रसिद्ध आहे. अशातच गेल्या काही महिन्यात सिकंदर पंजाबमध्येच तो एका भाड्याच्या घरामध्ये राहत होता. अनेक वर्षापासून तो पंजाबमध्ये कुस्ती करायला जायचा, तिथेच तो आखाडे मारायचा, दंगली करायचा, पैसे कमवायचा. हळूहळू इथली सगळी गोष्ट बदलत होती. पण पपला हा देखील एक कुस्तीगीर असल्यामुळं त्याचा देखील टोळीमध्ये अनेक पैलवान आहेत. त्यामुळे अशी चर्चा आहे की सिकंदर देखील पपलाशी संपर्क या कुस्तीच्या माध्यमातून झाला आहे. दोघांचंही एकच क्षेत्र आहे, दोघे एकाच मातीतले आहेत, दोघंही एकाच जगातले होते आणि त्यामुळं आता आपण जर बघितलं तर यामुळंच आता आपल्याला सिकंदरचा संबंध हा पपलाशी जोडला जातोय. एकानं कुस्ती सोडून बंदुकीचा रस्ता धरला तर दुसरा अजूनही लाल मातीचे नातं टिकून पैलवानकी करतोय. पण या सगळ्या गोष्टीत आता त्याचं नाव घेतलं जात आहे. पण शंका इथून सुरू होते की सिकंदर पंजाबमध्ये गेल्या 5 महिन्यापासून राहत आहे, पण तो फक्त पंजाबमध्ये या 5 महिन्यातच गेलाय का? तर नाही, तो अनेकदा पंजाबमध्ये होता. काही जण असंही म्हणतात की त्याचं कनेक्शन हे जुनंच आहे. तर काही जण सांगतात की पपला जेव्हा कोल्हापूरमध्ये वॉन्टेड असताना आला होता तेव्हा सिकंदर देखील तिथे सराव करायचा, म्हणजे धागा इथूनच जोडला गेला आहे का? पंजाब पोलिसांनी त्याला शस्त्र तस्करी प्रकरणात अटक केली तेव्हा एक प्रश्न सर्वत्र फिरत होता, सिकंदर खरंच या गँगचा भाग आहे का? पण या आरोपावर सिकंदरच्या कुटुंबियांनी थेट आक्षेप घेतला आहे. त्याचे वडील रशीद शेख यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की माझ्या मुलानं मोठ्या कष्टानं नाव कमवलंय, कोणीतरी त्याला या प्रकरणामध्ये ओढतंय. मी आयुष्यभर हमाली केली आहे, हरामचा पैसा नाही, मग माझा मुलगा तो मार्ग कसा स्वीकारेल? त्यांनी पुढे असंही सांगितलं की सिकंदरला सैन्यात नोकरीची संधी होती, त्याला शेकडो गाड्या, स्पर्धा त्याने मिळवल्या होत्या, त्याला असं काही करायची गरजच नव्हती. हिंद केसरीची स्पर्धा जवळ आली आहे आणि तो तयारी करत होता, त्याला खेळू न देण्यासाठी हा संपूर्ण डाव नाही ना, असं देखील कुटुंबियांनी सांगितलं. गंगावेस तालमीतून सिकंदर शेख आला होता, त्या तालमीने मात्र सिकंदर शेखवर टीका केली आहे की सिकंदर शेखनं लाल मातीचा अपमान केला. पण एकीकडे बघितलं तर एकीकडे हा सगळा राजकीय आणि आर्थिक डाव आहे असं म्हणलं जात आहे, तर दुसरीकडे जिथे दूर उठतो तिथे विनाकारण नसतो. सध्या तरी सत्य काय आहे हे लपलेलं आहे, पण परिस्थिती एवढी नक्की आहे की ज्या सिकंदरला महाराष्ट्रानं डोक्यावर घेतलं, खांद्यावर घेतलं, तोच आज सिकंदर आज पंजाबमध्ये पोलिसांच्या तावडीमध्ये आहे. कारण काय, तर शस्त्र तस्करीसारख्या गंभीर आरोपाखाली त्याचं नाव आलंय. आता पुढचा टप्पा हा तपासाचा आहे. सिकंदर शेख हा निर्दोष सुटतो का की खरंच तो पपला गुज्जर गँगचा फ्रंट आहे? हा तपास ठरवेल की महाराष्ट्राचा केसरी असणारा असलेला सिकंदर हा खरोखरच गुन्ह्यांचा सिकंदर ठरतो की का निर्दोष खेळाडू म्हणून त्याला या सापळ्यामध्ये अडकवलं जात आहे. पण तुम्हाला काय वाटतंय, सिकंदर निर्दोष आहे का? त्याला कुणीतरी यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जनता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.